नमस्कार, सध्या मी मुंबईत आहे. जनरली लोक मराठवाड्यात येतात, आम्ही मराठवाड्यातनं मुंबईत आलेलो आहे. इथलं मुंबईतलं राजकीय वातावरण काय याविषयी आपण अनेक जणांशी बोललेलो आहे. माझ्यासोबत सध्या उदयजी गवळी आहेत, सॉरी उदयजी दळवी आहेत, शिवसेनेचे उपनेते आहेत, वाहतूक शाखेचे ते प्रमुख आहेत या भागातले. आत्ता सध्या त्यांची एक रॅली माझ्या पाठीमागं सुरू आहे आणि त्यांच्यासोबत मी थोडंसं इथल्या राजकीय परिस्थितीबद्दल बोलणार आहे. सर, भारतसत्तामध्ये खूप खूप स्वागत आहे. आत्ता बघतो मी मोठ्या प्रमाणात या एरियामध्ये गर्दी दिसते, काय म्हणतं वातावरण, नेमकं कशी परिस्थिती आहे, कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय?
खऱ्या अर्थानं वांद्रे पूर्व विधानसभा हा वंदनीय शिवसेना प्रमुखांची विधानसभा, ही आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेबांची विधानसभा, ही सन्माननीय युवासेना प्रमुख आदित्य साहेबांची विधानसभा आणि शिवसेनेचे नेते आमदार विभाग प्रमुख अनिल परब साहेबांची विधानसभा. ही विधानसभा ही बहुजातीय बहुधर्मीय आणि नटलेली विधानसभा आहे आणि गेले अनेक वर्ष ह्या ठिकाणी शिवसेनेचा झेंडाच फडकत होता. गेल्या निवडणुकीमध्ये काही तांत्रिक गोष्टीमुळे थोडीशी गद्दारी झाल्यामुळे हा झेंडा आमचा काँग्रेसच्या हातात गेला होता. परंतु यावेळेला आपण जर या ठिकाणी कॅमेरा पाहाल तर या ठिकाणी सगळे आमचे मुस्लिम बांधव, मुस्लिम भगिनी, मुस्लिम माता या ठिकाणी मशाल तेजस्वीने विजयी करण्यासाठी आज सगळे एकत्र झालेले आहेत. आणि यावेळेला वांद्रे पूर्व विधानसभेमध्ये पुन्हा एकदा इतिहास होणार आहे की यावेळेला मातोश्रीच्या अंगणामध्ये विधानसभेमध्ये हा महाआघाडीचा झेंडा हा डौलाने फडकणार आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मी उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री शपथ घेतोय हा आवाज घुमणार.
सर, आता इथं वांद्रेचं आपण बोलतोय, तर zishansiddique यांच्या रूपाने महायुतीचे उमेदवार आहेत. पूर्वी ते काँग्रेसमध्ये होते, आता त्यांनी दादाचा हात पकडलेला आहे. आणि बाबा सिद्दीकी यांचा नुकतंच एक झालेला अपघात आपल्या सगळ्यांना माहीत आहे, त्यांची हत्या करण्यात आली. मोठ्या प्रमाणात सहानुभूतीची लहर त्यांच्यासोबत आहे असं बोललं जातं. तुम्हाला काय वाटतंय, हा मतदारसंघ त्या मानानं अवघड जाईल असं वाटत नाहीये का?
बाबा सिद्दीकीची हत्या झाली ह्याचं दुःख आम्हालाही आहे, एक माणूस म्हणून किंवा एक ह्युमन म्हणून. परंतु ज्यावेळेला सिद्दीकी ह्या ठिकाणी होते त्यावेळेला ते काँग्रेसमध्ये होते आणि काँग्रेसचे साथ सोडून त्यांनी आता राष्ट्रवादीबरोबर म्हणजेच पाठीमागे मोदींजी बरोबर गेलेलो आहे. आणि गेल्या 14 वर्षाचा जर आपण काळ पाहिला तर वाढलेली गुन्हेगारी, वाढलेली महागाई, वाढलेला भ्रष्टाचार, गद्दारांना थारा आणि इतर पक्षाचे आमदार फोडून एक आपलं सत्तेचं बलस्थान बनवायचं, ह्या गोष्टीला लोक चिडलेले आहेत आणि लोकांना पसंत नाही आहे. त्यामुळे ह्या विभागातील आमचे जे मुस्लिम मतदार आहेत, मुस्लिम बांधव आहेत, मुस्लिम भगिनी आहेत, ह्या मोदींना वोट कधीच देणार नाही. कारण गेल्या 14 वर्षांमध्ये मोदीने हिंदू मुस्लिम अशा वेगवेगळ्या पद्धतीने ह्या मतदारसंघामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये या ठिकाणी दुफळी माजवण्याचं काम जे केलेलं आहे हे कोणाला लोकांना पसंत नाही आहे. आजच्या तारखेला सगळा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणात तरुण आणि शिक्षित मतदारसंघ आहे किंवा मतदार आहेत आणि या सगळ्यांना आता शांती पाहिजे. हे कुठल्याही गोष्टीचे जाती भेद, धर्मभेद या गोष्टीला लोकं सगळी कंटाळलेली आहेत. लोकांना नोकऱ्या पाहिजे, ज्या मोदींनी सांगितल्या त्या दिल्या नाही. लोकांना 15 लाख देतो बोलले होते, त्या काय मोदींनी दिलेल्या नाही. हा भारतच्या ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या कंपन्या होत्या, जो रोजगार या इकडच्या महाराष्ट्रातल्या तरुणांना जो मिळणार होता तो सगळा गुजरातला पळवून नेलेला आहे. आणि सध्याचं राजकारण बघतोय आपण, महिला सुरक्षित नाही आहे, खून होत आहेत, गुन्हेगारी पार्श्वभूमी वाढवलेली आहे, कायदा सुव्यवस्था वेशीवर टांगलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टीला लोक कंटाळलेले आहेत. लोकसभेला जर आपण पाहिलं असेल तर मोदींचा जो 400 पार 400 पारचा नारा होता, तो 400 पारचा नारा किंवा 400 पारचा त्यांचा जो घोडा आहे तो घोडा जर कोणी थांबवला असेल तर तो महाराष्ट्राने थांबवलेला आहे. आणि ह्यावेळेला ह्या विधानसभेमध्ये सुद्धा या महायुतीचं जे सरकार आहे, भ्रष्टाचारी सरकार आहे, आता त्यांना लाडकी बहीण आठवते आहे. जर 2.5 वर्ष जर तुम्ही सत्ता घेऊन झाली तर तुम्हाला लाडकी बहीण जर वाटत असेल तर तुम्ही त्या मुवमेंटला सुरुवातीलाच करायला पाहिजे होती. जर तुम्ही लाडकी बहीण म्हणताय तर अजित पवारांनी आपल्या बहिणीच्या विरोधात उमेदवार दिला होता. तर ह्या सगळ्या गोष्टी भूलथापा लोकांना कळत आहेत. हे जे पैसे वाटत आहेत हे पैसे काय ह्यांच्या वैयक्तिक नाही आहे, हे लोकांनी करदात्यांच्या माध्यमातून जे पैसे दिलेले आहेत तेच पैसे लोकांना वाटत आहेत आणि जेवढे पैसे वाटले आहेत त्याच्यापेक्षा अधिक पैशाची जाहिरात करत आहेत. त्यामुळे लोकांना हे अजिबात पसंत नाही आहे आणि त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा, काँग्रेसचा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार आणि सन्माननीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार पुन्हा येईल. आणि ह्या राज्यामध्ये जसं कोविडमध्ये उद्धवजी मुख्यमंत्री असताना त्यांनी सर्व धर्मांना, सर्व जातीला, सर्व लोकांना जे सांभाळून घेतलं होतं, काळजी घेतली होती कुटुंब प्रमुख म्हणून, ते आजही लोकांना ज्ञात आहे. जर भाजपा मोठ्या मोठ्या गोष्टी करतायत तर युपीमध्ये आपण पाहिलं, युपीमध्ये कोरोनामध्ये जे मृत्युमुखी पडले त्यांचे मृतदेह पाण्यामध्ये, नदीमध्ये तरंगत होते. परंतु महाराष्ट्रामध्ये शेवटच्या माणसाला त्याला जेवण मिळतंय की नाही, त्याला सुरक्षा मिळते की नाही, त्याला औषध मिळतंय की नाही, या सगळ्या गोष्टीची काळजी जी उद्धव साहेबांनी घेतली ती काळजी आजही महाराष्ट्राच्या प्रत्येक जातीच्या, प्रत्येक पंथाच्या, प्रत्येक धर्माच्या, प्रत्येक मतदाराला आजही त्याची आठवण आहे. आणि त्याची आठवण म्हणून ह्या वेळेला महाविकास आघाडीची सत्ता आणणार हे सर्व जातीच्या, सर्व धर्माच्या लोकांनी ठरवलेलं आहे.
सर, एक हिंदू मुस्लिमचा मुद्दा तुम्ही घेतलात, शिवसेनेची विचारधारा आपण संबंध महाराष्ट्र आपल्याला ज्ञातच आहे, परंतु लोकसभेमध्ये तुम्ही महाविकास आघाडी म्हणून सामोरे गेलात आणि मोठ्या प्रमाणात शिवसेनेला मुस्लिम वोटरचा वोट शेअर मिळालेला आहे, जे निकालातून दिसतंय. त्यालाच अनुसरून देवेंद्रजींनी वोट जिहादसारखा शब्द पण वापरला आहे. या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं, मुस्लिम वोटर तुमच्यासोबत किती प्रमाणात राहील, काय असेल?
जसं लोकसभेला मुस्लिम वोटर जो महाविकास आघाडीचा होता त्यापेक्षा अधिक ताकदीने, अधिक जोमाने, अधिक पद्धतीने आणि अधिक संख्येने हा जो मुस्लिम वोटर आहे यांचा उद्धव साहेबांवर फार मोठा विश्वास आहे. कारण उद्धव साहेबांनी कोविड काळामध्ये जे काम केलं ती कामाची जागा प्रत्येक मुस्लिम मतदारामध्येच नव्हे तर मुस्लिम असेल, हिंदू असेल, ख्रिश्चन असेल, शीख असेल, ईसाई असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये एक उद्धव साहेब एक आपला माणूस, एक उद्धव साहेब एक आपला घरातला माणूस, उद्धव साहेब एक आमच्या फॅमिलीचा प्रमुख, ही जागा उद्धव साहेबांनी नक्कीच घेतलेली आहे. ती जागा तुम्हाला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर.
धन्यवाद सर, भारत सत्ताला वेळ दिल्याबद्दल. यांच्याकडनं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला की कशा प्रकारे मतदार यांच्या पाठीशी उभा आहे आणि परत एकदा महाविकास आघाडीचं सरकार येणार असा दावा यांनी केलेला आहे. भारत सत्ता असेच अपडेट आपल्यासमोर घेऊन येणार आहे. भारत सत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.